नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत डब्यासाठी मस्त अशी कांद्याच्या पातीची भाजी. हो, आता मस्त थंडीचे दिवस सुरू झालेत आणि मस्त बाजारात कांद्याची पात देखील येत आहे. मस्त अशी कोवळी लुसलुशीत अशी ही कांद्याची पात मी धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल, मी इथे दोन चमचे तेल वापरलेलं आहे. तेल छान चांगलं गरम झालं की मग इथे स्वच्छ धुवून घेतलेली आणि बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात मी इथे फोडणीला टाकत आहे. खूप मस्त आणि सोपी रेसिपी आहे ही कांद्याच्या पातीची भाजी. मस्त तेलावरती आधी कांद्याची पात छान अशी मस्त भाजून घ्यायची. इथे मस्त छान अशी परतून भाजून झाली की मग त्यावरती आपण लाल तिखट, हळद, मीठ हे सर्व टाकून भाजी मस्त आपण शिजवून घेणार आहोत. आणि भाजी शिजली की मग त्यावरती थोडासा शेंगदाण्याचं कूट ॲड करायचा आणि त्यातलं पूर्णपणे पाणी सुकू द्यायचं की झाली मग आपली मस्त अशी कांद्याच्या पातीची भाजी तयार. आणि हो, यामध्ये तुम्ही मूग डाळ किंवा चण्याची डाळ देखील भिजून टाकू शकता. मी इथे मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे, कारण ती पचण्यास खूप हलकी असते मुगाची डाळ, म्हणून मी इथे अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत टाकली होती आणि त्याचाच मी इथे वापर केलेला आहे. खूप मस्त आणि छान अशी चविष्ट अशी ही भाजी लागते. ही भाजी तुम्ही मस्त अशी गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकता. आता मस्त थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे मस्त गरम गरम बाजरीची भाकरी करायची आणि मस्त या भाजीचाच आस्वाद घ्यायचा. चला तर मग पाहूया पुढे रेसिपी कंटिन्यू करूया. आणि हो, असे छान छान आणि मस्त मस्त रेसिपींसाठी हॅशटॅग Rupa's cooking and travelला नक्की सबस्क्राईब करा. आता भाजीला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. कांद्याच्या पातीला खूप असं पाणी सुटतं, त्यामुळे काय होतं, मुगाची डाळ आणि कांद्याची पात मस्त असं या पाण्यावरती छान शिजून निघतं दोन्ही सुद्धा. हे पहा, मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी इथे अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत टाकली होती. ती भिजवून मी इथे स्वच्छ दोन वेळा धुवून वापरलेली आहे. नंतर मी ॲड केलेलं आहे मीठ, चवीप्रमाणे मीठ.
इथे तुम्ही हिरवी मिरची वाटून देखील वापरू शकता किंवा आपलं घरचं लाल तिखट मसाला असतो तो देखील वापरला तरी चालतो. इथे मी घेतलेली आहे थोडीशी हळद आणि इथे मी घरचा आपला मसाला घेतलेला आहे. जेवणासाठी जो आपण वापरतो तो मी इथे मसाला वापरलेला आहे. आता मस्त आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. छान भाजी मस्त अशी तेलावरती छान परतून घ्यायचं त्या मसाल्यांसोबत. मस्त अशी भाजी आपण या तेलावरती छान बारीक गॅस करून परतून घ्यायची. हे पाहताय तुम्ही किती भाजीला पाणी सुटले ते. आता काय करायचं, एक चार ते पाच मिनिटांसाठी भाजी झाकून ठेवायची आणि छान अशी शिजवून घ्यायची. हे पहा, भाजीतलं पाणी पूर्णपणे आटत आलेलं आहे. आपली भाजी मस्त शिजत आलेली आहे. आणि यामध्ये मी एक छोटासा चमचा शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे, बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट. मस्त अशी कांद्याच्या पातीची भाजी आपली तयार आहे. आहे की नाही मस्त आणि सोपी रेसिपी? अगदी लहान मुलं देखील आवडीने ही डब्याला भाजी खाऊ शकतात. तर नक्की ट्राय करा. आणि हो, अशा छान छान आणि मस्त सोप्या रेसिपींसाठी हॅशटॅग Rupa's cooking and ट्रॅव्हलला नक्की सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.